हा, एक वाजता आलो दुपारी, तोपर्यंत आपले काम राहतं काही.
आज सामाजिक कार्यकर्ता, परिवर्तनवादी कार्यकर्ता साईदीपजी इंगोले यांच्या मातोश्रींचं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम चालू आहे. त्या प्रसंगी डॉक्टर बालाजी जाधव, औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी प्रबोधनास आलेले आहे. त्याचबरोबर शिवधर्म पद्धतीने, सत्यशोधक पद्धतीने हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो.
निर्मलाताई अविनाशजी गोले यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत.
हा फोटो काढून मला टाक.
आताच त्यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे, जिजाऊ पूजन संपन्न झालेलं आहे. आणि याच्यानंतर त्यांच्याबद्दल आणि आपण त्यांच्या विचारधारा कशी होती त्याबद्दल आपण थोडंसं प्रवचन करणार आहोत. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण शांतपणाने ऐकून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझ्याजवळ जो ग्रंथ आहे तो जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा ग्रंथ आहे, ज्या गाथेला पाचवा वेद म्हटलं जातं आणि त्या ग्रंथामध्ये सगळ्या धर्मग्रंथांचा जणू काही सार असावा अशा पद्धतीचा त्या धर्मग्रंथाचं महत्व आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांना वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायाचा कळस म्हटलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की एखाद्या वेळेस आपण ज्या वेळेस मंदिरामध्ये दर्शनाला जातो, प्रचंड गर्दी असते, तर अशी मान्यता आहे की तुम्हाला मंदिरामध्ये देवाचं दर्शन नाही भेटलं तरी चालेल, तुम्ही त्या कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी तुम्हाला त्या देवाचं दर्शन भेटल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचा किमान एक अभंग जरी वाचला तरी आपल्याला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा भेटला असा त्याचा अर्थ आहे. आणि याचे संदर्भ असे आहेत, संत बहिणाबाई पाठक ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या शिष्य आहेत, वैजापूर तालुक्यातले आहेत आणि त्यांनी ज्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराजांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे त्यावेळेस त्या काय करतात की जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जे जे अभंग लिहिले तो तो अभंगातला प्रत्येक शब्द म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग आहे. बहिणी म्हणे लोक बोलती सकळ तुकया केवळ पांडुरंग, म्हणजे तुकाराम महाराज प्रत्यक्ष पांडुरंग आहेत. म्हणून त्यांच्या हातानं आणि त्यांच्या मुखातून जी वाणी निर्माण झालेली आहे त्या वाणीचं श्रवण करणे, त्या वाणीचं वाचन करणे, त्या वाणीचं चिंतन करणे म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचं चिंतन करणे होय. आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक आज जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंग शतकामधला आई वडिलांचं महत्व सांगणारा अतिशय सुंदर असा अभंग आहे, त्याचा आपण विवेचन करणार आहोत. तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हणतात की आई वडिलांचं महत्व काय? मायबाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न वजावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, तैसा होई सावधान, तैसा होई सावधान, हृदय धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. आपण जन्माला आल्यानंतर आपल्या जगामध्ये पहिला संबंध जर कुणाशी येतो, पहिला संपर्क कुणाशी येतो, तर तो म्हणजे आपल्या आईवडिलांशी येतो. आणि आपल्या लहानपणापासून ज्या काळामध्ये आपल्याला काही कळत नाही तेव्हापासून ते आपल्या आयुष्य घडवण्यापर्यंत सगळ्यात मोठा भूमिका कुणाची असेल तर ती आपल्या आईवडिलांची. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जेवढं महत्व पांडुरंगाला आहे, जेवढं महत्व संतांना आहे, तेवढंच महत्व तुमच्या आईवडिलांना आहे. आणि म्हणून तुकोबाराय काय सांगतात, तुकोबारायच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेले संपूर्ण वारकरी संत आपल्याला काय सांगतात की तुमचे आई वडील हे सर्वात मोठं दैवत आहे, तुमचं आई वडील सर्वात मोठं तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, माय बापे केवळ काशी. काशी म्हणजे आपण सर्वजण ऐकलं असेल, काशी वाराणसी. जेव्हा आमच्यासारखी माणसं काही असतात समाजामध्ये आहेत, त्यांच्याकडे आपण जेव्हा एखादी समस्या घेऊन जातो की माणसं तुम्हाला काय सांगतात, तुम्हाला आजार आहे ना मग अमुक अमुक तीर्थक्षेत्राला जा, तुम्हाला नोकरी लागत नाही ना मग तमुक तमुक तीर्थक्षेत्र करा, तुम्हाला पैसा पाहिजे का मग असं असं करा, तसं तसं करा. पण तुकोबाराय काय म्हणतात, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा जन्म आई वडिलांच्या पोटी झालेला आहे, तेने न वजावे तीर्थाशी, तुम्हाला तीर्थक्षेत्राला जाण्याची गरज नाही, तीर्थयात्रेला जाण्याची गरज नाही, कारण तुमच्या घरामध्ये जे जिवंत मायबाप आहेत हेच तुमचं तीर्थक्षेत्र आहे. आई वडीलच आपलं सर्वात मोठं तीर्थक्षेत्र आहे. आणि म्हणून आई वडिलांची तुलना काशीच्या तीर्थक्षेत्रासोबत केलेली आहे. आणि म्हणून बघा आजकालचे संत जेव्हा तुम्हाला एकीकडे तीर्थयात्रेला जा म्हणतात, तुकोबाराय म्हणतात तुम्हाला जाण्याची गरज नाही. मग आता तुम्ही आजच्या लोकांवर विश्वास ठेवला पाहिजे की जगद्गुरु तुकाराम महाराजांवर विश्वास ठेवला पाहिजे, याचं चिंतन आपण केलं पाहिजे. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, तुमचे आई वडील प्रत्यक्ष काशी आहेत, सर्वात मोठं मोठं तीर्थक्षेत्र आहे, म्हणून तुम्हाला कोणत्याच तीर्थक्षेत्राला जाण्याची गरज नाही. आणि मग याचा दृष्टांत आहे का, आमच्या लोकांना उदाहरणं द्यावी लागतात, आमच्या लोकांना दृष्टांत द्यावा लागतो. जसं आपण शाळेमध्ये असताना एक एकटाच ऍबसेंट राहिला, सरांनी जर म्हटलं काल कोण कोण ऍबसेंट होतं आणि आपण जर उठून उभं राहिलो तर आपल्याला भीती वाटायची, अरे मी एकटाच आहे वर्गामध्ये. आपल्यासोबत आपले दोन चार मित्र जर उभे राहिले तर आपल्याला समाधान वाटायचं की हा मी काही एकटा नाही.
मग मायबापाला काशी म्हणायचं आणि तीर्थयात्रेला जायचं नाही असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं, अरे अशी तर परंपरा आमची वेगळीच आहे आणि महाराजांनी भलतंच काही सांगायला लागले. पण नाही, हा पुराण काळापासूनचा दृष्टांत आहे, हे आधुनिक काळामध्ये मी तुम्हाला सांगत नाही. आणि तो दृष्टांत काय आहे? अभंगाच्या पुढच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम काय म्हणतात? पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पांडुरंग परमात्म्याची स्थापना पंढरपुरामध्ये जर कुणी केली असेल तर ती फक्त पुंडलिकाला केली आहे. आणि हा जो भक्त पुंडलिक आहे हा तारुण्यामध्ये ज्या वेळेस होता त्यावेळेस त्याचं लक्ष संपूर्ण काही त्याच्या संसारामध्ये आहे आणि संसारामध्ये पडल्यानंतर आई वडिलांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आई वडील जेवले काय, आई वडील खाल्ले काय, पिले काय, आजारी पडले काय, त्यांना काही कमी आहे जास्त आहे, पुंडलिक काही बघायला तयार नाही. पण त्याला साक्षात्कार झाला आणि त्याला समजलं की माझं खरं दैवत कोणतं आहे, माझा देव कोणता आहे, तर ते माझे मायबाप आहेत. आणि मग पुंडलिकानं काय केलं, सर्व काही सोडून दिलं आणि आपल्या आई वडिलांची सेवा सुरू केलेली आहे. आणि एवढी सेवा सुरू केली, एवढी सेवा सुरू केली, एवढी सेवा सुरू केली की काय चमत्कार घडला. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले ग. पुंडलिकाला भेटायला कोण आलं? परब्रह्म आले, पांडुरंग परमात्मा आलेला आहे. आणि पांडुरंग परमात्मा पुंडलिकाच्या घरामध्ये आहे, पुंडलिकाच्या दारात थांबलेले आहे आणि इकडे पुंडलिकाची आपल्या आई वडिलांची सेवा चालू होणार आहे. आणि सेवा चालू असताना मला सांगा, आपण जर एखादी देवपूजा करायला लागलो किंवा आई वडिलांशी गप्पा मारायला लागलो आणि आपल्याच गावातली एखादी प्रतिष्ठित व्यक्ती आली तर आपण आई वडिलांना सोडून देऊन परत त्यांच्याकडे जातो, त्यांचं आदर स्वागत करतो. पण पुंडलिकानं काय केलं, साक्षात देव येऊन थांबलेला आहे, साक्षात पांडुरंग परमात्मा येऊन थांबलेला आहे. पण पुंडलिकानं काय केलं, देवाकडे बघितलं सुद्धा नाही. का? कारण माझे मायबापच माझे देव आहे याच्यावर त्याची प्रचंड श्रद्धा आहे. आणि देवाकडे बघितलं नाही आणि देव म्हणायला लागला, अरे पुंडलिका काय सेवा करू आई वडिलांची, एवढी सेवा आणि या कलियुगामध्ये करणारा मी एकही भक्त पाहिला नाही आणि मला राहवलं नाही, म्हणून मी तुझी गळा भेट घेण्यासाठी आलोय पुंडलिका. आणि पुंडलिकानं देवाला सांगितलं, न बघता सांगितलं, देवा मी काय तुम्हाला नवस केला नव्हता, मी काय तुम्हाला पत्र पाठवलं नव्हतं, मी काय तुम्हाला ईमेल केला नव्हता, मी काय तुम्हाला टेलिफोन केला नव्हता, मी तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज सुद्धा केला नव्हता, किंवा मी तुम्हाला तुमचे अपॉइंटमेंट सुद्धा मागितली नव्हती, तरी सुद्धा तुम्ही स्वतःहून मला भेटायला आलेले आहात. मग काय करा, बाजूला बघितलं, बाजूला वीट पडलेली होती, पुंडलिकाने वीट उचलली, मागच्या मागे देवाकडे फेकली आणि देवाला सांगितलं, देवा मी तुम्हाला बोलवलं नाही, पण तुम्ही माझी स्वतःहून भेट घ्यायला आलेला आहात, तर तुम्ही या विटेवर थांबा, जोपर्यंत माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी तुमच्या भेटीला येणार नाही.
आणि प्रत्यक्ष देवाला उभं केलं. कुणासाठी उभं केलं? आई वडिलांसाठी साक्षात देवाला उभं केलं. आणि देव सुद्धा इतका भोळा आहे, हा जो पांडुरंग जो आहे ना, हा इतका भोळा आहे, त्याचा जीव भक्तांमध्ये असतो. भक्ताने कोणती देणगी दिली याच्यावर त्याचा जीव नसतो. भक्ताने कोणता नैवेद्य अर्पण केला याच्यावर त्याचा जीव नाही. भक्ताने कोणता कर्मकांड केला याच्यावर त्याचा जीव नाही. आपला भक्त आनंदी आहे ना, त्याच्यामध्ये आनंद मानणारा देव म्हणजे आमचा पांडुरंग परमात्मा आहे. तुम्ही आनंदी आहात ना, मग मी सुद्धा आनंदी आहे. आणि म्हणून कोणत्याही संतांच्या जीवनचरित्रामध्ये पांडुरंगानं असा हात करून तथास्तु म्हटल्याचं तुम्हाला कधीच बघायला भेटणार नाही. जनाबाई ज्यावेळेस गौऱ्या थापायच्या, स्वतः पांडुरंग त्यांच्या सोबत येऊन गौऱ्या थापू लागायच्या, काम करायचे. जनाबाई जेव्हा दळण दळायच्या त्यावेळेस स्वतः पांडुरंग येऊन दळण दळायचे. सावतामाळी ज्यावेळेस त्यांच्या शेतामध्ये शेती करत होते आणि पंढरपूरची यात्रा त्यांच्या बाजूला चाललेली आहे आणि यात्रा चालली आणि लोकांनी सांगितलं, अहो म्हणजे काय सावताबा, आता तुम्हाला पंढरपूरची यात्रा आहे, आषाढी एकादशी आलेली आहे, तुम्हाला तिथं पंढरपूरला देवाचं दर्शन घ्यायला यायचं नाही का? त्यावेळेस सावतोबांनी उत्तर दिलं वारकऱ्यांना, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. माझ्या शेतामध्ये जे मी कष्ट करतो हेच माझं दैवत आहे. कष्टाला प्राधान्य देणारा संप्रदाय, कामाला प्राधान्य देणारा संप्रदाय हा वारकरी संप्रदाय आहे. आणि हा देव इतका भोळा आहे, त्यानं कधी तुम्हाला तथास्तु म्हटलं नाही. तुम्ही जे काम करता आनंदानं करता, त्या कामामध्ये स्वतः येऊन साथ देण्याचे काम पांडुरंगाने केली. म्हणून पांडुरंगाचे हात कमरेवर ठेवलेले आहेत. असा हात आहे का? हातामध्ये शस्त्र आहे का? आपण म्हणतो ना, ही भूमी चांगली आहे का, ही अशुभ आहे का, ही शुभ आहे का? तुकोबा म्हणतात, अरे शुभ अशुभ काय बघायला लागलास, ही जी मही आहे, पृथ्वी आहे, ही अखंड सोवळी आहे, त्याच्यामध्ये शुभ आणि अशुभ वाईट असं काहीच नाही. आणि म्हणून तुकोबारायाने एका अभंगामध्ये फार सुंदर म्हटलेलं आहे, शुभ झाल्या दिशा अवघाची काळ, अशुभ मंगळ मंगळांचे, हाताची दीपे दुरावली दिशी, न देखीची कैशी आहे ती, सुख दुखावली नाही विपरीत, देतील आघात हित फळे, तुका म्हणे आता आम्हासी हे भले, अवघेची झाले जीवजंत. आम्हा वारकऱ्यांसाठी सगळ्या दिशा शुभ आहेत, सगळे वार शुभ आहेत, सगळी वेळ शुभ आहे. फक्त विठ्ठलाचं नाव घ्यायचं आणि चांगल्या कर्माला सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला सांगत होतो की पांडुरंगाचा जीव आपल्या भक्तामध्ये एवढा गुंतलेला आहे की ज्यावेळेस पुंडलिकाला देवाकडे वीट फेकली आणि देवाला बसायला सांगितलं नाही. आपण आलेल्या पाहुण्याला काय करतो? आलेल्या पाहुण्याला बसायला खुर्ची देतो, सोफ्यावर बसायला सांगतो, बेडवर बसायला सांगतो. गेला बाजार आपण चटई आतरतो आणि अमुक अमुक तुमचे काय ज्यांना भेटायचं तर येईपर्यंत तुम्ही बसा, निवांतपणे बसा. त्यांचा पाहुणचार करतो. पुंडलिकाला पाहुणचार सुद्धा केला नाही.
विठ्ठलाला खायला प्यायला विचारलं नाही, विठ्ठलाला बसायला सोफा दिला नाही, खुर्ची दिली नाही, वीट फेकली आणि विटेवर थांबायला सांगितलं. पण विठ्ठल चिडले का? हा माझा अपमान आहे, माझं प्रेस्टीज काय, माझी प्रतिष्ठा काय, आणि मी वैकुंठाचा प्रवचनासाठी बसलेला तो विशेषतः तरुण वर्ग आहे. आमच्या तरुण मुलांवर लहान मधा लहानपणामध्ये जर संतांच्या अभंगांचे योग्य संस्कार झाले असते तर आमची पिढी जे गुन्हेगारीकडे वळायला लागली, आमची पिढी जे व्यसनाकडे वळायला लागली, आमची पिढी जे आईवडिलांचा अनादर करायला लागलेली आहे, ती अनादर केलाच नसता. एवढ्या संतांच्या विचारांची ताकद आहे. म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. आपण सगळे जर परब्रह्म आहोत, एकच कोणी भक्त घेतलंय का आपलं? आमका आमका महाराज परब्रह्म, आम्ही त्याचे भक्त नाही. तुका म्हणे हा तो स्वयं परब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. आपण सगळेजण परब्रह्म आहोत, पण आपलं कल्याण कसं करावं हे सांगणारे जे संत आहेत त्या संतांच्या चरणाजवळ आम्ही जात नाही. मग आता संत म्हणजे कोण प्रश्न पडतो ना. मग कोणीतरी आजकालचा एखादा संताचा फोटो आणून घरात नेऊन लावू, हे संत आहेत का? हे संत आहेत का? हे मार्केटिंग, आता मार्केटिंगवर जे संत झाले कॉर्पोरेट बाबा, हे संत नाहीत. लक्षात घ्या, संत कोण आहेत? संत नामदेव आहे, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, ही मंडळी संत आहेत. आणि खरा संत कोण आहे याची व्याख्या लक्षात घ्या. आजकाल आम्हाला काय वाटतं, ज्याचे टीव्हीवर सगळ्यात जास्त प्रवचन तो संत मोठा, ज्याचं मानधन जास्त तो बाबा चांगला, बरोबर आहे. आणि हल्ली लोक असे वाढले, तुम्हाला सांगतो मी, ते म्हणजे पैसा म्हणजे सगळं मोह माया आहे म्हणून सांगतात. पैसा कमवू नका, पैसा म्हणजे मोह माया आहे. पण आमचे वारकरी संप्रदायातले संत एवढे व्यवहारवादी होते, त्यांनी पैसा कमवायला सांगितलेला आहे. संतांनी पैसा कमवायला सांगितलं, पैशाला पाप म्हटलं नाही. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी, परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. भूत दया गाई पशूंचे पालन, भूत दया गाई पशुचे पालन, तानेल्या जीवन वना माझी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, शांती रूपे नोहे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. तुका म्हणे हेचे आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. पैसा पाप आहे का? पैसा पाप नाही. तुम्ही कोणत्या मार्गाने कमावला तो मार्ग जरूर पापी असेल, पण पैसा पाप नाही का? कारण धर्मशास्त्रामध्ये पैशाला चार पुरुषार्थापैकी एक पुरुषार्थ म्हणलेला आहे.
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. अर्थ म्हणजे पैसा, आणि ज्याच्याकडे अर्थ नाही त्याच्या जीवनाला कसलाही अर्थ नाही, हे आम्हाला संतांनी सांगितलं. आणि म्हणून संत काय म्हणतात, पैसा प्रचंड कमवा, पैसा प्रचंड कमवा, पण तो नैतिक मार्गाने कमवा. बरोबर आहे? लोकांच्या माना कापून नव्हे, लोकांचं शोषण करून नव्हे, लोकांवर अन्याय करून नव्हे, समोर त्याच्या कष्टाचं लुबाडून खाणे म्हणजे पुण्य करणे नव्हे, ते पाप आहे. म्हणून संतांनी काय सांगितलं, पैसा भरपूर कमवा पण तो नैतिक मार्गाने कमवा, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आमच्या तरुणांवर याचे संस्कार करण्याची गरज आहे. पैसा वाईट आहे, पैसा म्हणजे पाप आहे, पैशामुळे अमुक घडतं तमुक घडतं हे सांगणारी मंडळी आजकाल आली की हे सांगायला सुद्धा दहा दहा लाख रुपये सुपारी घेतली. पैसा वाईट आहे हे सांगायचे सुद्धा दहा लाख रुपये घेतात. याच्यावर पैसा किती पुण्यवान आहे लक्षात घेतलं पाहिजे. लक्षात आलं? पैशाचं प्रचंड महत्व आहे हे संतांना माहिती होतं. आणि म्हणून बांधवांनो, आज महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे भरपूर संत विचारांची संधी आहे, पण अडचण अशी आहे की आम्हाला संतांच्या अभंगाचं वर्म, संतांच्या अभंगाचं जे वर्म आहे हे कुणी सांगायला तयार नाही. म्हणून मी सांगत होतो की आपण सगळेजण परब्रह्म आहोत, पण आपल्याला संतांचं चरण माहित नाही. तर संत कोणते आहेत? तुकोबारायासारखे संत म्हणजे संत आहेत, नामदेव महाराजांसारखे संत म्हणजे संत आहेत, आणि माऊली आहेत, एकनाथ महाराज आहेत, देवबाराय आहेत, यांच्यासारखी संत मंडळी आमच्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. पण आम्हाला प्रॉब्लेम असा आहे, आजकाल कुणी नवीन बाबा आला त्याला संत म्हणून त्याला आम्ही शरण जातो. आम्हाला वाटतं तो आमचं कल्याण करणार आहे, पण एवढं मोठं कल्याण करण्याची आठशे वर्षाची परंपरा याच महाराष्ट्रामध्ये आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून खरा संत कुणाला म्हणावं हे आपण आपल्या प्रवचनाच्या शेवटी खरा संत कोण आणि खोटा संत कोण हे सांगून आपलं प्रवचन आपण समारोप करूया. जगद्गुरु तुकाराम महाराज ज्यावेळेस कीर्तन करायला लागले, लोकांना विचारलं की खरा संत कुणाला म्हणायचं, त्यावेळेस लोकांनी सांगितलं, महाराज जी माणसं भगवी वस्त्र परिधान करतात त्यांना संत म्हटलं पाहिजे. किती सोपी व्याख्या आहे. एखादा भगवा माणूस आहे, आपला माणूस आहे, भगवे कपडे घालून आलेला माणूस आहे, आपलं मनामध्ये आपल्या सबकॉन्शियस माइंड मध्ये एवढं बसलेलं आहे की आपण नतमस्तक, आपल्याला माहित नाही तो जेलमध्ये सुटून आहे का, आपल्याला माहित नाही त्यानं कुणाचा खून केलाय का, आपल्याला माहित नाही त्यानं कुणाचा मुर्दा पाडलाय का, पण भगवे कपडे आहेत ना, बाह्य वेशाला आम्ही भुलतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. तसं त्या काळातल्या लोकांनी सांगितलं, महाराज जी माणसं भगवी वस्त्र परिधान करतात त्यांना संत म्हणतात. आणि तुकाराम महाराजांनी कीर्तनामध्ये अभंग सांगितला, भगवे तरी श्वान, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. ते म्हणतात वारकऱ्यांनो, अरे भगवी वस्त्र परिधान करणाऱ्या माणसाला तुम्हाला जर संत म्हणायचं असेल तर श्वान म्हणजे कुत्रा. कुत्रा तर निसर्गतः भगवा असतो, काही कुत्र्यांचा रंग निसर्गतः भगवा असतो, मग केवळ बाह्य रंग भगवा आहे म्हणून तुम्ही कुत्र्याला संत म्हणणार का?
मला असं वाटत नाही हा अभंग जर आजच्या काळात माझ्यासारख्या तुमच्यासारख्या माणसानं लिहिला असता तर तुमच्यावर कारवाई झाली असती भावना दुखावल्या म्हणून आज तुमच्या घरावर मोर्चा आला आला असता की नाही? कोणाची हिंमत आहे असं लिहिण्याची? पण ते संत होते, त्यांना समाजाच्या उद्धाराची तळमळ होती आणि म्हणून बुडती हे त्यांना न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या हे कळवळ्यापोटी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सावध करी तुका म्हणे निजले हो ऐका. समाज जे समाजाला हजार वर्षापासून अज्ञानाची झोप लागलेली आहे ती झोप जाळून त्यांना जागा करण्याचं काम आमच्या संतांनी केलं. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात की भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. आणि लोकांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला की भगवे कपडे घालण्याचा आणि संत असण्याचा काही संबंध नाही. तुकोबाराय पुढच्या गावात जातात, तिथं सुद्धा कीर्तन चालू आहे. प्रश्न तोच आहे, माझ्या वारकऱ्यांनो संत कुणाला म्हणायचं? त्यांनी सांगितलं महाराज जी माणसं दाढी वाढवतात, मिशा वाढवतात, जटा वाढवतात त्यांना संत म्हटलं पाहिजे. किती सोपी व्याख्या आहे. आणि आपण असंच करतो ना, एखाद्या दाढी वाढवलेल्या जटा वाढवलेल्या माणसाचा फोटो जर मी तुम्हाला दाखवला तुमचे हात आपोआप जोडले जातात, वा वा वा, बरोबर आहे. पण हे बाह्य स्वरूप आहे. तुकोबांनी त्या अभंगाचं दुसरं चरण लिहिलं, वाढ मुनी जटा फिरे दाही दिशा तरी जंबू वेशा सहज स्थिती. माझ्या वारकऱ्यांनो केवळ केस वाढवणाऱ्या माणसाला संत म्हणायचं असेल, जंबू म्हणजे अस्वल, अस्वल माहिती आहे तुम्हाला, प्रचंड केसाळ असतो. मग तुकोबाराय म्हणतात केस वाढवणाऱ्या माणसाला जर संत म्हणायचं, मग अस्वल तर निसर्गतः केसाळ आहे, त्या संतापेक्षा याचे केस लांब आहेत, मग तुम्ही अस्वलाला संत म्हणणार का? तर्कावर आधारित प्रश्न आहे लक्षात. लोकांच्या केवळ भावनेला हात नाही घातला, लोकांच्या मेंदूला हात घातला, लोकांना हलवून गदागदा जागा करण्याचं काम केलं. आणि मग लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडला, त्यांना उत्तर मिळालं की केस वाढवण्याचा आणि संत असण्याचा काहीच संबंध नाही. पुन्हा तुकोबाराय पुढच्या गावामध्ये जातात, कीर्तन सुरू आहे, प्रश्न तोच आहे, संत कुणाला म्हणायचं? लोकांनी सांगितलं महाराज जी माणसं गुहेमध्ये जातात आणि गुहेमध्ये गेल्यानंतर तिथं प्रचंड तपश्चर्या करतात आणि गुहेतच राहतात त्यांना संत म्हटलं पाहिजे. आता किती गंमत आहे, गुहेमध्ये जाऊन माणसाला जर तपश्चर्या करतो म्हटल्यानंतर तर तो साक्षात्कारी असलाच पाहिजे. पण तुकोबारायांनी अभंगाचं चरण लिहिलं तिसरं की कोरून या भूमी करी ती मधी वास तरी उंदरास काय वाणी. अरे गुहेत राहणाऱ्या माणसाला संत म्हणायचं असेल, तुमच्या घरामध्ये जी बीळ असतं उंदरासाठीच ती गुहाच आहे ना, मग गुहेत राहणाऱ्या माणसाला संत म्हणायचं असेल तर मग उंदरानं काय पाप केलं? बरोबर आहे, उंदराला सुद्धा संत म्हटलं पाहिजे की नाही? तुका म्हणे ऐसे कासया करावे देहासी दंडावे वा उगाची. हे सगळे प्रयत्न फक्त शरीराला दंड देणे, शरीराला त्रास देण्याचा प्रयत्न आहे. आणि मग लोकांच्या मनामध्ये विचार पडला की बरोबर आहे, भगवे वस्त्र घालण्याचा आणि संत असण्याचा काही संबंध नाही महाराज, केस वाढवण्याचा, जटा वाढवण्याचा आणि संत असण्याचा काहीच संबंध नाही, गुहेत राहण्याचा आणि संत असण्याचा काही संबंध नाही, मग आम्ही संत म्हणायचो कुणाला? हा आपला प्रश्न आहे.
मग आम्ही संत म्हणायचं कुणाला हा प्रश्न जेव्हा लोकांना पडला, लोकांचं शिष्टमंडळ देहूला गेलं आणि महाराजांना भेटलं, महाराज तुमचं कीर्तन आणि प्रवचन फार सुंदर झालं महाराज, एक एक अभंगाची ओळ आमच्या मेंदूमध्ये उतरलेली आहे आणि आमची हजारो वर्षाची झोप उडाली महाराज. पण आमचा प्रश्न असा आहे, तुमचं कीर्तन समजलं, प्रवचन समजलं, सगळं समजलं, पण आम्ही संत म्हणायचं कुणाला आणि संत कुणाला म्हणायचं? ही जगद्गुरु तुकाराम महाराजांची व्याख्या आपण सर्वांनी आपल्या मेंदूमध्ये नोंदवून ठेवली पाहिजे. आणि ती व्याख्या तुमच्या समोर जो व्यक्ती म्हणतो तुम्ही संत आहे त्याच्या चरित्राला त्याच्या चारित्र्याला लावून पाहिली पाहिजे. त्या व्याख्येत जर तो बसत असेल तर निश्चितपणे त्याचा सन्मान करा, निश्चितपणे त्याचा आदर सत्कार करा, त्याचं दर्शन घ्या. पण त्या व्याख्येत जर तो बसत नसेल तर ती माणूस संतत्व होण्याच्या कसोटीला उतरत नाही, संत म्हणण्याच्या पात्रतेची नाही. लोकांनी विचारलं खरा संत कोणाला म्हणायचं आणि तुकोबांनी अभंग सांगितला. खरा संत कोण आहे? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू समाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगो किती, तोची भगवंताची मूर्ती आहे. खरा संत कोण आहे? फक्त कपडे घातला म्हणून कोणी संत होत नाही, तर खरा संत ज्याच्या अंतःकरणामध्ये समाजातल्या गोरगरिबांबद्दल कळवळा आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये ज्याचं अंतःकरण लोण्याच्या गोळ्यासारखं अतिशय नाजूक आहे, कोमल आहे आणि लोकांचं दुःख बघितल्यानंतर ज्याच्या हृदयाला पाझर फुटतो आणि जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो, असा प्रत्येक व्यक्ती संत आहे. पण त्यानं कपडे कोणते घातले आणि त्याची भाषा कोणती आहे, त्याचे वस्त्र कसे आहेत याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं नाही. त्याचं अंतःकरण जर या अभंगामध्ये सांगितल्याप्रमाणे असेल तर तो प्रत्येक व्यक्ती संत आहे हे सांगायचं काम जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की विशेषतः तरुण पिढीला की आपले आई वडील जे काही सांगतात ते आपल्या भल्याचं सांगतात. आई वडिलांना एक वेळ स्वतःचं नुकसान करून घेतील, पण जगामध्ये असे कोणतेच आई वडील अजून जन्माला आले नाहीत की ज्यांना वाटावं की माझ्या लेकराचं कल्याण होऊ नये, ज्यांना वाटतं की माझ्या लेकराचं अहित झालं पाहिजे, असे मायबाप अजून जन्माला आले नाहीत. लक्षात घ्या, लेकरं जन्माला आले, मायबापाचा खून करणारे, मायबापाला उलट बोलणारे, आई वडिलांना प्रश्न विचारतात आमची पोरं तरुण झाली की माझ्यासाठी काय केलं, हे तुला जन्माला घातलं. आम्ही नोकियाचा अकराशे तो फोन असतो ना तो वापरला, पण तुला आयफोन घेऊन दिला. माझ्या बापानं कधी पायामध्ये चप्पल घातली नाही, फाटकी स्लीपर घातली असेल, पण तुला ते लेदरचा चार हजारचा शूज घेऊन दिलेला आहे. माझ्या वडिलांनी कधी फाटके कपडे घातले, आईने कधी फाटकी साडी घातली असेल, पण तुला दीड दीड दोन दोन हजार चार चार हजारचे कपडे घेऊन दिले आणि पुन्हा म्हणतात माझ्यासाठी काय केलं. आई वडील तुमच्यासाठी जे कमावतात ते आपली कुरवंडी वाळवणे पोट खपाटीला जाईपर्यंत राबतात ना, ते त्यांच्यासाठी नव्हे, ते आपल्यासाठी म्हणजे लेकरांसाठी राबत असतात. म्हणून आपलं प्रथम कर्तव्य काय? आपल्या आई वडिलांचा सन्मान करणे.
तीर्थयात्रेला गेल्यानंतर पुण्य भेटतं असा सांगणारा महाराज मी नाही, असे सांगणारे महाराज जगद्गुरु तुकोबाराय नाही. कारण आपले लोक तीर्थयात्रेला जातात आणि फक्त काय करतात, गाजावाजा करतात. मी अमक्या ठिकाणी गेलो, मी तमक्या ठिकाणी गेलो, मग गाव जेवण देणं काय, अमुक करणं काय. पण तुकोबाराय काय म्हणतात, जाऊन या तीर्थात काय तुवा केले, चर्म प्रक्षाळले वरी वरी, अंतरी ते शुद्ध कास्याने झाले, भूषणत्वा केले जना माझे, वृंदावन फळ फुलिले साकरा, वितरील तारा मोडेचना, तुका म्हणे नाही शांती क्षमा दया, तो वरी कासया पुन्हा तुम्ही. तू तीर्थयात्रेला गेलेला आहेस, पण काय केलं, फक्त तुझी वरची कातडी आहे ना ती धुवून आलेला आहेस, पण तुझं अंतःकरण तर मळलेलंच आहे. आणि जर तुझं अंतःकरण धु-, तू धुणार नसशील, साफ करणार नसशील, चांगले विचार तुझ्या मनामध्ये येणार नसतील, तर तू कितीही तीर्थयात्रा केल्या तरी कोणताच देव तुझं कल्याण करू शकणार नाही. हे सांगणारा संप्रदाय म्हणजे वारकरी. कित्येक लोक, म्हणजे आपले लोक नव्हे पण बरेच लोक समाजात तुम्ही बघत असाल, शेजाऱ्याशी वाईट वागणार, घरामधल्या लोकांशी वाईट. तुकोबांचा अभंग आहे की बोलण्याच्या ओघात जर एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल, कुणाला वाईट वाटलं असेल, तरी यामागं आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं ही अत्यंत प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक तळमळ आहे. बोलिलो ते काही तुमच्या हिता, वचन नेनता क्षमा कीजे, वाट दावी त्याचे न लगे रुसावे, अतिथी जीवे नाश पावे, निंब दिला रोग तुझा अंतरी, बोभावितावरी आत करे, तुका म्हणे हित देखण्याशी करे, पडती आंधळे कृपा माझी. अरे जे काही मी बोललो असेल ते तुमचं हित व्हावं, कल्याण व्हावं म्हणून बोललेलो आहे. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला कडू औषध देतो, बरोबर आहे? कडू औषध देतो. का औषध देतो? तुमचा बदला घ्यायचा देतो का? नाही, त्यानं माझ्या मागच्या वेळेस माझी फीस दिली नाही, त्याला जास्त कडू औषध नाही. त्याचा हेतू काय? तुमच्या शरीरामध्ये जो दुर्धर आजार आहे, जो तुमचं शरीर आतून पोखरतोय, तो आजार दुरुस्त झाला पाहिजे. म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, संतांचं वचन कठोर आहे, पण ते कसं आहे, औषधासारखं आहे. तुमचा आजार बरा व्हावा ही संतांची त्या मागची भावना आहे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, बोभाळितावरी आत तरे, आणि तुका म्हणे हित देखण्याशी कळे, परती आंधळे कृपा माझी. आपणा सर्वांचं हित व्हावं, आपणा सर्वांचं कल्याण व्हावं, आपणा सर्वांकडे चांगला पैसा यावा, तो नैतिक मार्गाने यावा, आपल्या सर्वांचं आरोग्य अत्यंत चांगलं राहावं आणि आपल्या सर्वांची पिढी तुम्ही जिथं आहात त्याच्यापेक्षा जास्त कल्याण करून अजून त्यांनी आपला नावलौकिक वाढवा. असंच आदरणीय आमच्या निर्मलाताई इंगोले यांच्या वर्षश्राद्धानिमित्त आपण पांडुरंगाकडे प्रार्थना करूया आणि आपल्या सर्वांचं भलं व्हावं असं चिंतितो. आणि मला आयोजकांनी या ठिकाणी बोलून आपल्यासोबत हितगुज साधण्याची संधी दिलेली आहे आणि आपल्या सर्वांसोबत संतांचे विचार मला मांडता आले आणि काही काळ संतांच्या आणि आपल्या सानिध्यामध्ये मला राहता आलं, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.